Audio Jungle. Audio Jungle.
Dhule येथील सार्वजनिक बांधकाम मंडळात बोगस प्रमाणपत्र देऊन नोकऱ्या मिळवणाऱ्या अधिकाऱ्यांवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावे, या मागणीसाठी दक्ष पत्रकार संघाच्या वतीने 9 ऑगस्ट या क्रांती दिनापासून जन आंदोलन सुरू केले आहे. बोगस प्रमाणपत्र सादर करून ज्यांनी नोकऱ्या मिळवल्या त्या अधिकाऱ्यांपैकी काही अधिकारी सेवानिवृत्त झालेले आहेत. अशा अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करण्यात यावी, अशी मागणी दक्ष पत्रकार संघाने केली आहे. संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नाही तर आत्मदहन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला होता. त्यानुसार दक्ष पत्रकार संघाचे अध्यक्ष दीपकुमार बागुल यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला असता त्यांना पोलिसांनी अटक केली. समज देऊन त्यांना सायंकाळी सोडून देण्यात आले.
त्यांनी सार्वजनिक बांधकामामध्ये, यांनी सार्वजनिक बांधकामामध्ये बोगस प्रमाणपत्र दिले, बोगस प्रमाणपत्र दिले, बोगस प्रमाणपत्र दिले, बोगस प्रमाणपत्र दिले.
15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनी सार्वजनिक बांधकाम मंडळात ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला होता. या राष्ट्रीय कार्यक्रमास कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण होऊ नये अशा पद्धतीने दक्ष पत्रकार संघाचे अध्यक्ष दीपकुमार बागुल यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान सार्वजनिक बांधकाम मंडळाचे अधीक्षक अभियंता अल पवार यांच्यासह इतर अधिकारी ध्वजारोहणाकडे जात असताना या चितेकडे त्यांनी ढुंकूनही बघितले नाही. आत्मदहन करण्यासाठी दक्ष पत्रकार संघाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम मंडळाच्या परिसरामध्ये लाकडांची चिता रचण्यात आली होती. यानंतर पोलिसांनी त्यांना हस्तक्षेप करून आत्मदहन करू नये अशी विनंती केली. या पोलिसांनी केलेल्या विनंतीला मान देऊन तसेच ध्वजारोहणाच्या राष्ट्रीय कार्यक्रमास कुठल्याही पद्धतीचा अडथळा न येऊ देता दक्ष पत्रकार संघाच्या कार्यकर्त्यांनी रचण्यात आलेल्या चितेवरील लाकडं हे एका टेम्पोत भरून परत पाठवण्यात आले. मात्र संधी साधून पत्रकार संघाचे अध्यक्ष दीपकुमार बागुल यांनी अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी पोलिसांनी हस्तक्षेप करून त्यांना अटक केली आणि एका वाहनातून पोलीस स्टेशनला त्यांना नेण्यात आले. कुमार बागुल काय म्हणाले ते आता आपण पाहूया.
9 ऑगस्टपासून आम्ही दक्ष पत्रकार संघाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम येथे जन आंदोलन लावलेलं होतं. त्यासाठी जे अधिकारी आहेत, इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर, अधिकारी, अभियंता, त्यांनी बोगस प्रमाणपत्र देऊन प्रकल्पग्रस्ताचे त्या खोट्या शासनाला फसवून त्यांनी त्या नोकऱ्या मिळवल्या आहेत. तरी त्यांनी ते शासनाची फसवणूक केली आणि त्या नोकरीच्या जोरावर त्यांनी करोडांचा भ्रष्टाचार केला व शासनाने अजूनही कोणत्याही प्रकारची कारवाई त्यांच्यावर केली नाही आहे. आज दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी आत्मदहनाचा मी इशारा दिलेला होता व तो मी आज पूर्ण करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दक्ष पत्रकार संघ अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष बापू बागुल, दक्ष पत्रकार संघाचे अध्यक्ष दीपकुमार बागुल 9 तारखेपासून सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी कार्यरत असलेले 14 शाखा अभियंता, उपअभियंता, त्याच पद्धतीने उपकार्यकारी अभियंता आणि एक क्लर्क ह्या लोकांनी जे काही प्रमाणपत्र शासनाला सादर केलेलं होतं नोकरी लागताना, ते बोगस प्रमाणपत्राच्या आधारे या ठिकाणी ते लागलेले आहेत. त्यांना जवळजवळ 20 ते 25 वर्षापासून ते शासनाला फसवून नोकरी करत आहेत आणि त्या नोकरीच्या माध्यमातून त्यांनी जी काही कामं घेतलेली होती त्याच्यात देखील त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. त्याच्यामध्ये सर्वात पहिले होता किशोर सोनवणे, त्याच्यानंतर संजय कुमार रघुनाथ पाटील, नंदकुमार ईशी, शरद सीताराम देशले, रमेश जगन्नाथ पारखे, उमेश प्रभाकर पाटील, शशिकांत सीताराम ठाकरे, प्रवीण बाबूराव पाटील, विशाल आत्माराम पाटील, विजय आनंदराव वाघ, किरण दादाजी पवार, हंसराज भिकनराव खैरनार, ईश्वर रजेसिंग गिरासे ह्या 13च्या 13 लोकांना धुळे कलेक्टरांनी, नंदुरबार कलेक्टरांनी आणि जळगाव कलेक्टरांनी आणि मंत्रालयाच्या माध्यमातून असे आदेश केलेले आहे की या संबंधितांवर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे आणि संबंधांची जी काही इन्क्रीमेंट आहे ते इन्क्रीमेंट देखील या ठिकाणी बंद करण्यात आले पाहिजे. आणि धुळे कलेक्टरने तर असा आदेश केलेला आहे की संबंधितांवर फौजदारी स्वरूपाचे या ठिकाणी गुन्हे दाखल केले गेले पाहिजे. परंतु वरच्या लेवलला या 14च्या 14 इंजिनियरांनी मोठ्या प्रमाणामध्ये पैशाची देवाणघेवाण केली आणि तदनंतर या लोकांनी आपल्या मर्जीच्या माध्यमातून हे सर्व जे काही नियम होते हे नियम धाब्यावर बसवले आणि कोणाचंही न ऐकता आज देखील हे या ठिकाणी कार्यरत आहे. त्यातले 3-4 लोक रिटायर झालेले आहेत. माध्यमातून दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी आत्मदहन केले. त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष दीपक परदेशी, कार्यकारी जे काही अध्यक्ष होते ते संदीप फुलपगारे, उपाध्यक्ष जे आहेत ते दीपक पाटोळे, आकाश येलेकर विभागीय अध्यक्ष, मनोज वाल्हे, जितेंद्र थोरात आणि संदीप फुलपगारे कार्यकारी अध्यक्ष या सर्वांच्या माध्यमातून 15 ऑगस्टला आत्मदहन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये आकाश येलेकर जे आहे त्यांचा हात या ठिकाणी फ्रॅक्चर झालेला आहे आत्मदहनाच्या वेळी आणि दीप कुमार बागुल जे प्रदेश जे अध्यक्ष आहेत दक्ष पत्रकार संघाचे, त्यांची तब्येत थोडी काल बिघडलेली आहे, त्याच्यामुळे त्यांना ॲडमिट करण्यात आलेलं आहे. म्हणून आमची ही मागणी आहे की संबंधितांवर तात्काळ कार्यवाही व्हायला पाहिजे आणि त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा तात्काळ दाखल झाला पाहिजे. जर ही प्रक्रिया झाली नाही तोपर्यंत दक्ष पत्रकार संघाचं आंदोलन हे तीव्र स्वरूपात करण्यात येईल.